मला असं वाटतं की बहुसंख्य लोकांना याच्या संदर्भातली नेमकी माहिती नाही आहे. खरोखरच वाल्मिक कराड याला आता कशात अटक केलेली आहे किंवा तो जो शरण आला त्याला अटक कशात केली जाईल? मला असं वाटतं की वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. खुनाच्या प्रकरणात वाल्मिक कराडांवरती गुन्हा दाखल झालेला नाही अद्याप तरी. तो वाल्मिक कराड हे santosh deshmukh यांच्या खुनाचे आरोपी नाहीत. त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे तो गुन्हा खंडणी प्रकरणातला आहे, 2 कोटीच्या खंडणी प्रकरणातला आहे. या केसमध्ये एकूण 3 प्रकारचे गुन्हे दाखल झालेत. एक म्हणजे ती जी कंपनी आहे त्या कंपनीचा जो वॉचमन आहे त्या वॉचमॅनला जातीवाचक शिवगाळ केल्याचा ॲट्रॉसिटीचा एक गुन्हा दाखल झाला आहे. दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. तिसरा आहे तो खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. या 3 गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा आहे, त्याला अजून खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेलं नाही आहे. आता यापुढची जी काही चौकशी होईल त्या चौकशीमध्ये खरोखरच वाल्मिक कराड दोषी आढळले, त्या खुनाची <clears throat> जे खुनातले आरोपी आहेत त्या आरोपींबरोबरचं त्या दिवशीचं त्यावेळचं संभाषण, व्हिडिओ कॉल किंवा अन्य काही जे पुरावे सापडले तर त्यांना मला वाटतं निश्चितपणे याच्यामध्ये आरोपी केलं जाईल. मात्र आज <clears throat> त्यांनी ज्या पद्धतीनं शरण जाण्याआधी जो काही व्हिडिओ प्रसारित केला त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असंच म्हटलेलं आहे की राजकीय आकासापोटी, राजकीय सुडापोटी मला याच्यात माझं नाव घेतलं जात आहे आणि खंडणीच्या गुन्ह्यात सुद्धा माझा काही संबंध नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मला असं वाटतं की तपासामध्ये जे काय ते स्पष्ट होणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.